shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. आगरकर मळा रेल्वे स्टेशन परिसरातील गायके मळा या भागामध्ये 2 महिन्यांपासून बिबट्याचा वावर होता. या बिबट्याने अनेक प्राण्यांचा फडसा पाडला होता, त्यामुळे नागरिक भयग्रस्त झाले होते. दरम्यान या भागातील नागरिकांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. 1 महिन्यांपासून हा पिंजरा गायके मळा परिसरामध्ये लावण्यात आला होता. बुधवारी सकाळी पहाटे हा बिबट्या या लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आपोआप जेरबंद झालाय. ही बाब सकाळी निदर्शनास आल्यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. या भागातील या परिसरात 2 महिन्यांपासून बिबट्याचा वावर असल्यामुळे नागरिक भयभीत झाले होते. त्यामुळे वन विभागाकडे याबाबत तक्रारी केली होती. वन विभागाने तातडीने पिंजरा लावला, मात्र 1 महिन्यानंतर हा बिबट्या जेरबंद होण्यात यश आलंय. शहरातील झेंडीगेट भागातील कत्तलखान्यावर पोलिसांनी छापा घालत 2.5 टन गोमांस जप्त केलंय, तर 11 गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या कारवाईत एका वाहनासह 25,68,000चा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी 6 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून 2 जण फरार आहेत. सोएब कुरेशी, फैसल शेख, अदनान कुरेशी, मुसावीर कुरेशी, औसर शेख, अत्तलमश कुरेशी अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. वडगाव गुप्ता परिसरात चाकू हल्ला केल्याची घटना ताजी असतानाच रेल्वे स्टेशन परिसरात विकत घेतलेल्या काकडीचे पैसे मागितल्याने भाजी विक्रेत्याला बोथट कुऱ्हाडीने मारहाण करण्यात आली. कायनेटिक चौक ते मल्हार चौकादरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शुभम लोळगे असं गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. नगर मनमाड रस्त्यावरील गजराज नगर फाटा येथील टाटा शोरूम समोरून मोटारसायकलची चोरी केल्याच्या गुन्ह्यात MIDC पोलिसांनी एकाला जेरबंद केलंय. त्याच्याकडून चोरीची मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. मधुकर बाबासाहेब ससे असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सागर सुरेश पाटोळे यांची मोटारसायकल गजराज नगर फाट्यावरील शोरूम जवळून कोणीतरी चोरून नेली. याबाबत सागर पाटोळे यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. ही चोरी मधुकर बाबासाहेब ससे यांनी केल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना समजलं. पोलिसांच्या पथकाने त्याला झापवाडी शिवारातून ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली देत दुचाकी काढून दिली आहे. शहरातील काही भागांसह केडगाव परिसरात वादळी वाऱ्यासह हलका पाऊस झाला. या पावसामुळे वातावरणात गारवा पसरलाय. गेल्या काही दिवसांपासून नगर शहर आणि परिसरात उन्हाच्या झळा तीव्र असल्याच्या नागरिकांची होरपळ सुरू होती. बुधवारी दुपारपर्यंत देखील झळा तीव्र होत्या, त्यानंतर मात्र आभाळ आले. नगर शहरातील काही भागात तसेच केडगाव परिसरात दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे 1-2 ठिकाणी झाडे पडली, तर वादळी वारा आणि हलक्या सरीमुळे शहरात गारवा पसरलाय. गेल्या काही दिवसांपासून उन्हाने बेजार झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.